नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा दिलेली आहे. आता त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा जो टप्पा आहे तो म्हणजे मुख्य परीक्षेचा. आणि मुख्य परीक्षेमध्ये आपण एक ऑप्शनल निवडलेला असेल, त्यामध्ये निश्चितच मॅक्सिमम जणांचा जो ऑप्शनल आहे तो सोशॉलॉजी असतो, समाजशास्त्र असतो. कारण समाजशास्त्राच्या बाबतीमध्ये तुम्हाला जे बेनिफिट आहे ते जी एसमध्ये सुद्धा आहे. जी एस पेपर वनमध्ये सोसायटी आहे, जी एस पेपर टूमध्ये या ठिकाणी गव्हर्नन्स, सोशल जस्टिस आहे, त्याचबरोबर पेपर थ्रीमध्ये सुद्धा इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड जे सोशल अँगल आहे तो सुद्धा आहे. जी एस फोरमध्ये सुद्धा इथिकल अँगल आहे, त्यामध्ये सुद्धा सोशोलॉजीचा फायदा आपल्याला होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं एस ए जो पेपर आहे, निबंधाचा पेपर आहे, जो आपल्याला अडीचशे मार्कासाठी आहे, तर राज्यसेवेसाठी डेफिनेटली एक निबंध जो आहे तो सोशोलॉजिकल अँगल किंवा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून असणारच आहे, कारण ही राज्यसेवा आहे. यू पी एस सीमध्ये थोडं फिलॉसॉफिकल अँगल असतं, आपल्या इथं या ठिकाणी सोशोलॉजिकल अँगल डेफिनेटली असणार आहे, त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. म्हणजे जे दोन हजार पंचवीस मेन्ससाठी आता प्रिपेअर करत आहेत ते त्याचबरोबर जे दोन हजार सव्वीसला प्रिपेअर करणार आहेत, ओके, किंवा ज्यांनी की दोन हजार सव्वीसची प्रिलिम द्यायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा आत्ताचा जो टाईम आहे तो क्रुशियल आहे. म्हणजे नोव्हेंबरपासून ते साधारण आपल्याला फेब्रुवारी एंडपर्यंत हा जो टाईम आहे हा फक्त मेन्ससाठी आहे. तर त्यामुळं आपण या ठिकाणी हे ही जी आपली सोशॉलॉजीची बॅच आहे ही आपण साधारण साडेतीन महिन्यामध्ये, तीन ते साडेतीन महिन्यामध्ये पूर्णतः संपूर्ण सिलेबस इथं कव्हर करणार आहोत. तर ह्याचे जे डेमो लेक्चर्स आहेत यूट्यूब, त्याचबरोबर आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर स्पेशल असं Telegram चॅनलसुद्धा आपण सुरू केलेलं आहे सोशॉलॉजीसाठी. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ॲपची सुद्धा लिंक आहे. काही क्युरी असेल जरूर कॉल करा, कारण या ठिकाणी सोशॉलॉजी हा जो विषय आहे, समाजशास्त्र विषय आहे, खूप चांगले मार्क मिळवून देणारा आहे. ठीक आहे, तर यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर टू जो आहे तो ह्या पेपर टूचं इंट्रोडक्शन घेणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर सोशॉलॉजीचं स्पेशल यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्यावर या ठिकाणी जवळपास पन्नास पेक्षाही जास्त आपण व्हिडिओ सोशॉलॉजीचे टाकलेले आहे. म्हणजे ज्यांना वाटतं की डेमो पाहिजे आहेत ते पाहू शकता ॲपवर, त्याचबरोबर या ठिकाणी या आपल्या रेग्युलर चॅनलवर, त्याचबरोबर स्पेशल सोशॉलॉजीच्या चॅनलवर सुद्धा डेमो लेक्चर्स अवेलेबल आहे. ठीक आहे, चला आता आपण सिलेबसला सुरुवात करू. आता सिलेबसला सुरुवात करत असताना आपल्याला या ठिकाणी पेपर टू आणि आपण पेपर वन जो आहे तो या पेपर वनचा जो सिलेबस आहे तो ऑलरेडी काय केलेला आहे आपण कव्हर केलेला आहे. आणि सिलेबस पाहत असताना आपण मार्कचा जो रेशिओ आहे तो सुद्धा इथं पाहणार आहोत.
तर आपलं मार्क डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीचं असतं. ठीक आहे, ते डायरेक्शन अकॅडमीचं चॅनल आहे, त्यावर सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये पूर्ण अपडेट आपल्याला उपलब्ध होतं. त्याचबरोबर ही जी पी डी एफ आहे ही आपण या ठिकाणी टाकलेली आहे की मार्काचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, पेपर वन कसा आहे, पेपर टू कसा आहे, याचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी किंवा Sociology by Shivraj sir हे सुद्धा चॅनल आपल्याला या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर आपण डिस्कशनला सुरुवात करू. त्याचबरोबर आपण जे मार्काची पी डी एफ आहे, ओके, तर ते सुद्धा आपण इथं पाहू. पेपर टू, आता हे जे मार्क डिस्ट्रीब्युशन आहे ते यू पी एस सीमध्ये जो Sociology Optional आहे त्याचं मार्क डिस्ट्रीब्युशन आहे, परंतु याचा फायदा आपल्याला या ठिकाणी इथं होणार आहे, कारण नेमकं समाजशास्त्र या विषयामध्ये आपल्याला कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, कोणत्या टॉपिकवर या ठिकाणी फोकस करायचा आहे हे समजण्यासाठी आपल्याला हे मार्क डिस्ट्रीब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, दोन्ही पी डी एफ आपल्या Telegram वर उपलब्ध आहेत, इव्हन ॲपमध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, तर यामध्ये सिलेबस आणि त्याचं मार्क डिस्ट्रीब्युशन आपण इथं आज डिस्कस करत आहोत. ठीक आहे, तर आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांना जरूर लाईक करा. जे मित्र तुमचे सोशोलॉजी समाजशास्त्र विषय ज्यांनी घेतलेला आहे, मग आपल्याकडे दोन्हीही बॅचेस आहेत, Marathi medium as well as English medium आहे, दोन्ही मीडियमच्या बॅच उपलब्ध आहेत, ॲपमध्ये तुम्ही ते पाहू शकता. तर आता यामध्ये चला पेपर सेकंड, ऑलरेडी पेपर वनचं डिस्कशन आपण केलेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, ॲपवर सुद्धा आहे. तर पेपर टू जो आहे तो या ठिकाणी पेपर टू कसा आहे, तर पेपर टूचं जे नेचर आहे एक लक्षात ठेवा, पेपर वन जो आहे तो पूर्णतः सिद्धांत बेस आहे, पूर्णतः थेरॉटिकल आहे, थेरी बेस आहे, आणि पेपर फर्स्टचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते पेपर टूमध्ये आहे. आणि त्याचबरोबर पेपर टू जो आहे हा या ठिकाणी भारतीय किंवा या ठिकाणी भारतीय समाज, भारतीय किंवा इंडियन सोसायटी या पर्स्पेक्टिव्हनं असणार आहे. त्यामध्ये पेपर टू पेपर टू जो आहे अडीचशे मार्काला, पेपर वन अडीचशे आणि पेपर टू अडीचशे. आता यामध्ये पेपर टू जो आहे तो आहे इंडियन सोसायटी किंवा भारतीय समाज. आपल्याला या ठिकाणी भारतीय समाज आणि भारतीय समाजाची संरचना कशी आहे आणि भारतीय समाजामध्ये होणारं परिवर्तन, ठीक आहे, भारतीय समाजाची स्ट्रक्चर कसं आहे आणि भारतीय समाजामध्ये कसा चेंज होत असतो ते आपल्याला या ठिकाणी आहे. म्हणजे पेपर टू आहे हा पूर्णपणे इंडियन आहे, ओके, भारतीय आहे किंवा या ठिकाणी तो भारतीय समाजाबाबतीमध्ये आपल्याला डिस्कशन चर्चा करत. आता यामधला पहिला जो टॉपिक आहे तो पहिला या ठिकाणी चॅप्टर नंबर फर्स्ट, भारतीय समाजाची ओळख. ओके, भारतीय समाजाची ओळख. आता ह्यात काय असणार आहेत, यामध्ये असणार आहे परिप्रेक्ष्य. ओके, म्हणजे या ठिकाणी सिद्धांत, परिप्रेक्ष्य म्हणजे काय आहे, सिद्धांत. आता यामध्ये भारतीय समाजाच्या अध्ययनाचे परिप्रेक्ष्य. ओके, त्यामध्ये पहिला आहे प्राच्यविद्याशास्त्र. ओके, जी एस घुरे यांची थेरी आहे. त्यानंतर संरचनात्मक प्रकार्यवाद हा जो आहे एम एन श्रीनिवास आहेत.
तर त्यानंतर मार्क्सवादी समाजवाद या ठिकाणी ए आर देसाई, ठीक आहे, हे थिंकर्स आहे आणि या ह्याच्यावर कंपल्सरी आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं पेपर फर्स्टमध्ये सहा थिंकर्स आहेत तसं या ठिकाणी पेपर टूमध्ये इंडियन थिंकर जे आहेत आपल्याला इथं तीन आहे. आता यावर आपल्याला आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतं, किती प्रश्न विचारतं हे आपण इथं पाहू. तर भारतीय समाज या ठिकाणी संरचना आणि परिवर्तन यामध्ये दोन हजार पंचवीस, ओके, म्हणजे लेटेस्टचा ट्रेंड सुद्धा आपण घेतलेला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये किंवा दोन हजार चोवीस असू द्या, वीस ते तीस मार्कासाठी हा जो चॅप्टर आहे पहिला चॅप्टर ज्यावर आपल्याला वीस ते तीस मार्क विचारले जातात. ठीक आहे, तर मग यामध्ये की भारतीय समाज परिप्रेक्ष्य यामध्ये प्राच्यविद्याशास्त्र जी एस घुरे आहे, संरचनात्मक प्रक्रियावाद किंवा मार्क्सवादी, ते हे जे आहेत या तीन ह्याच्यावर आपल्याला कंपल्सरी वीस मार्कासाठी किंवा दहा मार्कासाठी प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर हे झालं या ठिकाणी हे पेपर म्हणजे चॅप्टर नंबर फर्स्ट. आता चॅप्टर नंबर सेकंडकडे आपण जाऊ. चॅप्टर नंबर सेकंड म्हणजे या ठिकाणी अ मधला दुसरा जो टॉपिक आहे तो की या ठिकाणी वसाहतवादी वसाहतवादी राजवटीचा भारतीय समाजावरील परिणाम. ठीक आहे, आता ही जी वसाहतवादी राजवट होती म्हणजे आपल्या आपल्या आपल्यावर ब्रिटिशांनी राज्य केलं आणि हे राज्य करत असताना ब्रिटिश संस्कृतीचा, ब्रिटिश समाजाचा भारतीय समाजावर कसा परिणाम झाला हे आपल्याला या ठिकाणी ह्या चॅप्टरमध्ये पाहायचं आहे. त्यामध्ये भारतीय राष्ट्रवादाची सामाजिक पार्श्वभूमी, नॅशनलिझम हा जो राष्ट्रवाद आहे, भारतीय राष्ट्रवादाची सामाजिक पार्श्वभूमी. ओके, तर जो राष्ट्रवाद विशेषतः या ठिकाणी राष्ट्रवाद जो आहे तो अठराशे पंच्याऐंशीच्या अगोदर या ठिकाणी उदयाला आला आणि पंच्याऐंशीच्या दरम्यान काय आहे तो आपल्याला ठळक दिसायला लागला. तर राष्ट्रवाद, राष्ट्राबद्दलचं असलेलं प्रेम किंवा आपल्यावर कोणीतरी अन्याय अत्याचार करत आहे, आपला देश हा जो आहे हा पारतंत्र्यात आहे, कोणीतरी आपल्यावर राज्य करत आहे, आपल्या देशावर राज्य करत आहे, तर ही जी जाणीव आहे ही जाणीव निर्माण होणे म्हणजेच त्याला या ठिकाणी राष्ट्रवाद असं म्हटलं जातं. मग त्या राष्ट्रवादाचा आपल्या समाजावर कसा पदे परिणाम झाला किंवा त्याची सामाजिक पार्श्वभूमी कशी होती हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्यानंतर भारतीय परंपरेचे आधुनिकीकरण, जी भारतीय परंपरा आहे तिचं कशा पद्धतीनं आधुनिकीकरण झालेलं आहे, ओके, हे इथं आपल्याला स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर वसाहतवादी कालखंडादरम्यान म्हणजेच कॉलोनियलिझम जे होतं किंवा ब्रिटिश वता वसाहतवाद किंवा ब्रिटिशच आपल्या देशात होते, त्यांनी आपल्यावर राज्य केलं. मग वसाहतवादी कालखंडाच्या कालखंडादरम्यानचा विद्रोह व चळवळी आहेत. आता ह्या विद्रोह चळवळी इतिहासामध्ये पण आहेत, पण या ठिकाणचा जो अँगल असणार आहे तो अँगल कसा असणार आहे, विद्रोही चळवळ असेल किंवा या ठिकाणी किंवा यामध्ये इतर सामाजिक चळवळी असतील त्याचा अँगल जो आहे तो या ठिकाणी सामाजिक असणार आहे. आपल्या ह्या सगळ्या गोष्टी काय आहे सामाजिक दृष्टीने पाहायच्या आहे. त्यानंतर या दरम्यान वसाहतवादाच्या दरम्यान झालेल्या सामाजिक सुधारणा कोणत्या होत्या, ओके, जसे किंवा की पूर्वी सामाजिक सुधारणेमध्ये सतीप्रथा होती, सतीप्रथा बंद करण्यात आली, ही एक प्रकारची काय आहे, सामाजिक सुधारणा होती. ठीक आहे, तर मग चॅप्टर टू आहे की वसाहतवादी राजवटीचा भारतीय समाजावरील कसा परिणाम झाला तो आपल्याला इथं स्पष्ट करायचा आहे. तर यामध्ये या याच्यावर आपल्याला चाळीस मार्कासाठी हा जो चॅप्टर आहे तो विचारला जातो. चाळीस मार्कासाठी, फोर्टी चाळीस मार्कासाठी हा जो चॅप्टर आहे तो असतो. यामध्ये की वीस मार्क असेल, तीस असेल किंवा या ठिकाणी दहा मार्कासाठी प्रश्न विचारला जातो, वीस किंवा दहा. ठीक आहे, त्यामध्ये ही हा चाळीस मार्काचा चॅप्टर आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण जाऊ. नेक्स्ट जो चॅप्टर आहे तो थ्री तीन, आता ब ह्यातला सेक्शन ब आहे, ए कंप्लीट केला आपण, त्यानंतर ब सेक्शन आहे सामाजिक संरचना, स्ट्रक्चर काय आहे. या ठिकाणी आपल्या ह्याच्यामध्ये सामाजिक संरचना किंवा स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे, त्यामध्ये एक तर ग्रामीण व कृषिक सामाजिक संरचना, ग्रामीण आणि कृषिक सामाजिक सामाजिक संरचना कशी आहे, भारतीय खेड्यांची कल्पना व खेड्यांचा अभ्यास. ओके, भारतीय खेड्यांची कल्पना आणि खेड्यांचा अभ्यास जो आहे तो आपल्याला या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये करायचा आहे. त्यानंतर कृषक समाज, ओके, कशा प्रकारचा समाज आहे, कृषक समाजाची संरचना काय आहे. त्यानंतर भूधारण पद्धतीची उत्क्रांती, जमीन सुधारणा, इवन जमीन सुधारणा आपल्याला या ठिकाणी पेपर थ्री जो आहे, जी एसचा पेपर थ्री आहे, त्या ठिकाणी सुद्धा लँड रिफॉर्म आहे, भूमी सुधारणा आहे. मग तो इकॉनॉमिक्सचा अँगल आणि या ठिकाणी सोशोलॉजीचा अँगल हे सुद्धा या ठिकाणी जवळपास काय असतात, या निश्चितच काही कंटेंट आपल्याला तिकडे सुद्धा कामाला येतो. म्हणजे यामध्ये सोशोलॉजीचा फायदा काय आहे, आपल्याला जी एसला सुद्धा याचा आपल्याला वापर करता येणार आहे या कंटेंटचा. ठीक आहे, तर हा झाला ग्रामीण कृषक आणि सामाजिक संरचना. आता यावर आपल्याला साधारण हे तीस मार्कासाठी हा इथं प्रश्न विचारला जातो. आपल्याला तीस मार्कासाठी किंवा की याचं वेटेज आहे. त्यानंतर पुढे आपण नेक्स्ट बच्या नंतर या ठिकाणी नेक्स्ट याच्यामधला दुसरा ती म्हणजे आहे जाती व्यवस्था. आता जाती व्यवस्था, जाती व्यवस्थेच्या बाबतीत काय आहे, भारतातील जाती व्यवस्था अभ्यासाचे परिप्रेक्ष्य, म्हणजे या ठिकाणी कोणकोणते परिप्रेक्ष्य आहेत, सिद्धांत आहेत, त्यामध्ये जी एस घुरे असतील, एम एन श्रीनिवास असतील, लुई दुमो असतील, आंद्रे बेत्ती असतील, ते यांचे सिद्धांत आपल्याला इथं पाहायचे आहेत. आणि भारतामध्ये जी जाती व्यवस्था आहे या ठिकाणी ज्याला आपण कास्ट सिस्टीम असं म्हणतो, जाती व्यवस्था असं म्हणतो, तर ह्या जाती व्यवस्थेमध्ये जाती व्यवस्थेमध्ये वरती जे आहेत ब्राह्मण आहेत, नंतर या ठिकाणी क्षत्रिय आहेत, नंतर कोण आहेत, वैश्य आहेत आणि शूद्र आहे, अशा प्रकारची व्यवस्था आहे. आणि ही व्यवस्था कशाच्या आधारावर आहे, तर ही बाय बर्थ, जन्म म्हणजे जन्माच्या आधारावर आहे. एखाद्या व्यक्तीला या ठिकाणी शूद्र असेल, शूद्र या याच्यामध्ये जन्मलेला असेल तर त्याला ब्राह्मण होता येत नाही, ब्राह्मणाला शूद्र होता येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर या ठिकाणी जात किंवा या ठिकाणी जाती व्यवस्था काय आहे, ही बाय बर्थ आहे. तर मग यामध्ये जाती व्यवस्थेचे वैशिष्ट्य काय आहेत, त्यानंतर अस्पृश्यता आणि स्वरूप आणि त्याचे परिप्रेक्ष्य काय आहे ते आपल्याला इथं विचारलेलं आहे. आता यामध्ये जाती व्यवस्थेच्या बाबतीत जर पाहिलं तर आपल्याला जाती व्यवस्थेवर वीस मार्कासाठी प्रश्न विचारला जातो. जाती व्यवस्थेवर या ठिकाणी आपल्याला वीस मार्कासाठी प्रश्न असतो. ओके. त्यानंतर आता पुढचा जो चॅप्टर आहे तो या ठिकाणी तीन नंबरचा आहे. पुढचा चॅप्टर नंबर थ्री, त्यामध्ये की भारतीय आदिवासी समुदाय, भारतातील आदिवासी समुदाय. आता यामध्ये भारतातील आदिवासी समुदाय हा कशा प्रकारचा आहे, ओके, त्यामध्ये भारी भारतातील आदिवासी समुदायाचे परिभाषीय समस्या, त्यांच्या कोणत्या समस्या आहेत त्या ठिकाणी परिभाषीय समस्या म्हणजे काय, त्यानंतर भौगोलिक विस्तार कसा आहे, ओके, त्याचबरोबर वसाहतवादी धोरण व जमाती, म्हणजे ब्रिटिशांचं जे धोरण होतं ते वसाहतवादी धोरणाचा या जे या ठिकाणी की हे सर्व आदिवासी समुदाय आहे तर वसाहतवादी धोरणाचा आदिवासी समुदायावर झालेला परिणाम, ओके, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर त्यांची धोरणं काय होते, त्यानंतर एकात्मतेचे आणि स्वायत्तेचे निर्माण झालेले प्रश्न हे आपल्याला इथं कव्हर करायचे आहे. मग भारतातील आदिवासी समुदाय जो आहे, भारतातील आदिवासी समुदाय, त्याच्यावर आपल्याला दहा मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. ओके, त्यानंतर पुढे नेक्स्ट बघू आपण चार की भारतातील सामाजिक वर्ग. भारतातील सामाजिक वर्गामध्ये काय येणार आहे तर भारतातील सामाजिक वर्गामध्ये एक आहे पहिला कृषक वर्गीय संरचना, ओके, जे शेतीवर डिपेंड आहे, शेतीवर अवलंबून आहे, असे कृषक वर्गीय संरचना काय आहे. दुसरं औद्योगिक वर्ग संरचना काय आहे. तिसरी भारतातील मध्यम वर्ग म्हणजे काय आहे, ओके, त्यांची समस्या काय आहे ते आपल्याला इथं पाहायचं आहे. ठीक आहे, मग भारतातील सामाजिक वर्ग, आता भारतातील सामाजिक वर्ग जो आहे तो चाळीस मार्कासाठी विचारला जातो. चाळीस मार्क हे काय आहे, याचं वेटेज आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट आहे भारतातील नातेसंबंधाच्या पद्धती. नातेसंबंधाच्या पद्धती आपण पेपर फर्स्ट मध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे पेपर फर्स्ट आणि पेपर टू तर बरेच चॅप्टर्स हे काय होतात, ओव्हरलॅप होतात. म्हणजे पहिल्या पेपरच्या थेरी जे आहे ते आपल्याला इथं ॲप्लिकेशन करता येतं. ठीक आहे, तर या ठिकाणी भारतातील नातेसंबंध आणि नातेसंबंधाच्या पद्धती काय आहे, भारतातील वंशावळ व वंश परंपरा काय आहे, त्यानंतर या ठिकाणी नातेसंबंधाचे प्रकार कोणते आहेत, भारतीय कुटुंब व विवाह पद्धती कशा प्रकारची असते, त्याचबरोबर कुटुंबाचा घरांदा घरदार विषयक पैलू कोणता आहे, त्यानंतर पितृसत्ताक पद्धती, हक्क व लिंग आधारित श्रमविभाजन कसं आहे. ओके, ह्या बाबी आपल्याला पेपर पेपर सेकंड मधला चॅप्टर नंबर फाईव्ह मध्ये विचारलेला आहे. तर यामध्ये ते आपल्याला हा जो चॅप्टर आहे नाते संदर्भाच्या बाबतीमधला हा आपल्याला वीस मार्कासाठी विचारला जातो. म्हणजे ह्याचं किती मार्काचं वेटेज वेटेज आहे, आपल्याला वीस मार्काचं इथं वेटेज आहे. त्यानंतर पुढचा जो चॅप्टर आहे धर्म धर्म व समाज आहे. पेपर फर्स्टमध्ये सुद्धा धर्म आणि समाज आहे. तर हा इंडियन पर्स्पेक्टिव्हने, इंडिया भारताच्या दृष्टिकोनातून, भारतीय समाजाच्या दृष्टिकोनातून. तर मग यामध्ये भारतातील धार्मिक सुधारणा, भारतातील धार्मिक सुधारणा आहेत. त्यानंतर यामध्ये भारतातील एकतर धार्मिक सुधारणा, त्यानंतर भारत भा धार्मिक अल्पसंख्याक समुदायाच्या समस्या, धार्मिक अल्पसंख्याक समुदाय काय आहे, त्याच्या समस्या काय आहे ते आपल्याला इथं पाहायचं आहे. ठीक आहे, तर हा झाला सहा की ज्याच्यावर धर्म आणि समाज आपल्याला साधारण वीस मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. वीस मार्कासाठी हा टॉपिक आहे. सहा. त्यानंतर या ठिकाणी पुढे भारतातील सामाजिक परिवर्तन, चेंज. ओके, भारतातील सामाजिक परिवर्तन कसं होतं आणि यामध्ये भारतातील सामाजिक परिवर्तनामध्ये काय आहे, भारतातील सामाजिक परिवर्तनाची दृष्टी काय आहे. पहिलं विकासासाठीच्या विकासासाठीच्या नियोजनाची विकासासाठीच्या नियोजनाची कल्पना. ओके, विकासासाठीच्या नियोजनाची कल्पना व मिश्र अर्थव्यवस्था. ठीक आहे, त्यानंतर संविधान, कायदा व सामाजिक परिवर्तन, संविधान, कायदा आणि सामाजिक परिवर्तन. त्यानंतर शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन. शिक्षण हे काय आहे, वाघिणीचं दूध आहे. ओके, तर यामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते त्या पद्धतीने शिक्षण आणि शिक्षण आणि त्या शिक्षणामुळं समाजामध्ये होणारं परिवर्तन हे आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. त्यानंतर शिक्षण आणि परिवर्तन म्हणजे चॅप्टर आहे सामाजिक परिवर्तन. आता सामाजिक परिवर्तन जे आहे तर यावर आपल्याला या ठिकाणी सामाजिक परिवर्तन आणि साधारण आपल्याला चाळीस मार्कासाठी जो आहे हा चॅप्टर विचारला जातो सामाजिक परिवर्तन. ठीक आहे, त्यामध्ये सामाजिक परिवर्तन आणि त्याची दृष्टी त्यामध्ये चाळीस मार्कासाठी हा भाग आहे. त्यानंतर पुढचा आहे भारतातील ग्रामीण व कृषक स्थित्यांतर, म्हणजे या ठिकाणी ग्रामीण आणि कृषक स्थित्यंतर स्थित्यंतर म्हणजे स्थित्यंतर म्हणजे काय आहे तर या ठिकाणी स्थलांतर जे आहे ते होत असतं. त्यामध्ये ग्रामीण विकास कार्यक्रम कोणते आहेत सरकारचे, समुदाय विकास कार्यक्रम आणि त्यामुळं झालेला समाजावरचा परिणाम, त्यानंतर सहकारी संस्था, दारिद्र्य निर्मूलन योजना, त्यानंतर हरित क्रांती आणि सामाजिक परिवर्तन. हरित क्रांतीमुळं समाजावर कशा पद्धतीने परिणाम झाला, पर्टिक्युलर कुठल्या समाजावर परिणाम झाला आणि ते या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर भारता भारतीय कृषी क्षेत्रातील उत्पादनाच्या बदलत्या पद्धती. आता उत्पादन पद्धती जी आहे तर आपल्या देशामध्ये पूर्वी जे आहे ते या ठिकाणी शेती कशाने केली जायचे, बैल आणि नांगर होता. परंतु आता काय आहे, आता शेती कशा पद्धतीने केली जाते तर या ठिकाणी ट्रॅक्टरच्या आधारे शेती केली जाते. ठीक आहे, त्यानंतर ग्रामीण श्रमिक वर्ग, गुलामी आणि स्थलांतर या बाबी या ठिकाणी आहे. तर यावर आपल्याला एक तर वीस किंवा या ठिकाणी पन्नास ते साठ मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. पन्नास ते साठ मार्कासाठी या ठिकाणी ह्याचं वेटेज आहे, पन्नास ते साठ मार्क. ओके, त्यानंतर पुढे पन्नास ते साठ मार्कासाठी हे वेटेज आहे. त्यानंतर आहे भारतातील औद्योगिकरण व नागरीकरण. भारतातील औद्योगिकरण कशा पद्धतीने होत आहे, त्याचबरोबर औद्योगिकरणामुळे कशा पद्धतीने समाजामध्ये बदल होतो, समाजामध्ये परिवर्तन कसं होतं आणि नागरीकरण. आणि फर्स्ट भारतातील आधुनिक उद्योगाची उत्क्रांती. भारतामध्ये जो आधुनिक उद्योग आहे तो कशा पद्धतीने त्याची उत्क्रांती झाली, त्याचा समाजावर कसा परिव परिणाम झाला, परिवर्तन झालं समाजाचं हे. त्यानंतर दोन, भारतात नागरी वसाहतींची वाढ. त्यानंतर कामगार वर्ग, कामगार वर्ग संरचना वाढ, वर्गीय गतिशीलता कशी आहे. त्यानंतर अनौपचारिक क्षेत्र, बालकामगार आणि त्यानंतर शहरी क्षेत्रातील झोपडपट्ट्या व त्यांची वंचितता. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा कोणता चॅप्टर आहे, औद्योगिकरण व नागरीकरण आहे. तर यावर आपल्याला या ठिकाणी औद्योगिकरण आणि नागरीकरण ह्याच्यावर साठ मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, साठ मार्कासाठी ह्याचं वेटेज आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे आहे राजकारण व यामध्ये पुढचा जो चॅप्टर आहे तो आहे राजकारण व समाज. ओके, आता राजकारण व समाज याचा आपल्याला या ठिकाणी चॅप्टर आहे. राष्ट्र म्हणजे काय, लोकशाही आणि नागरिकत्व. त्यानंतर राजकीय पक्ष, त्याचबरोबर दबाव गट. ओके, जसं शेतकरी कामगार पक्ष जे आहे तो दबाव गटाचे काम करतो. सरकार जर चुकीचे निर्णय घेत असेल तर किंवा त्या निर्णयामुळं शेतकऱ्यावर किंवा एखाद्या पर्टिक्युलर ग्रुपवर, गटावर जर दुष्परिणाम होत असेल तर त्याविरुद्ध या ठिकाणी हे दबाव गट काम करत असतं सरकारच्या विरुद्ध. ओके, तर त्यानंतर सामाजिक व राजकीय अभिजन हे काय आहेत. त्यानंतर प्रादेशिकता, प्रादेशिकतावाद व सत्तेचे विकेंद्रीकरण आहे आणि त्याचबरोबर आहे निधर्मीकरण. ओके, कारण आपल्या देशाचा किंवा आपल्या राज्याचा किंवा आपल्या राज्यसंस्थेचा कुठलाही असा धर्म नाही. मग आता नेमकं निधर्मीकरण काय आहे, ओके, हे आपल्याला इथं या चॅप्टर नंबर फोर मध्ये पाहायचं आहे, निधर्मीकरण. ठीक आहे, आता त्यामध्ये राजकारण व समाज तीस मार्कासाठी हा प्रश्न आपल्याला विचारला जातो. ओके, त्यानंतर पुढे जाऊ आपण. पुढे आहे आधुनिक भारतातील सामाजिक चळवळी. आधुनिक भारतातील सामाजिक चळवळी कोणत्या आहेत? त्यामध्ये पहिली आहे कृषक चळवळी व शेतकरी आंदोलन. कृषक चळवळी व शेतकरी आंदोलन जे आहे तो आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. त्यानंतर स्त्रियांच्या चळवळी आहे, त्यानंतर मागासवर्ग व दलित चळवळी आहे, नंतर पर्यावरणाच्या चळवळी, या ठिकाणी सगळ्या मुवमेंट्स आहेत. त्यानंतर वांशिकता व अस्मितेवर आधारलेल्या चळवळी इथं पाहायच्या आहे. ठीक आहे, तर हे झालं या ठिकाणी हे पाच नंबरचा. ओके, आधुनिक भारतातील सामाजिक चळवळी जे आपल्याला दहा ते वीस मार्कासाठी इथं प्रश्न विचारला जातो, दहा ते वीस मार्काचं ह्याचं काय आहे, वेटेज आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा चॅप्टर आपण बघू, तो काय आहे, त्यामध्ये आहे लोकसंख्या व गतितत्व. ठीक आहे, लोकसंख्या गतितत्व, लोकसंख्याचं आकारमान काय आहे, वाढ सरच वाढ रचना, त्याचबरोबर काय आहे वितरण कसं आहे, लोकसंख्या वाढीचे घटक कोणते आहे, लोकसंख्या कोणत्या घटकामुळे वाढते किंवा काय घट कोणते घटक कारणीभूत कारणीभूत आहे, जन्म, मृत्यू, स्थलांतर हे. त्यानंतर लोकसंख्या धोरण व कुटुंब नियोजन, जसं पॉप्युलेशन पॉलिसी आहे आपल्या या ठिकाणी लोकसंख्येविषयक धोरण आहे, ते कधीचं आहे, दोन हजारचं आहे. मग यामध्ये लोकसंख्या धोरण व कुटुंब नियोजन. त्यानंतर अलीकडे उद्भवलेले प्रश्न, वृद्धत्व, लिंगदर, बालमृत्यूदर, शिशुदर आणि प्रसूतपणाचं आरोग्य, त्यावर आपल्याला इथं प्रश्न विचारले जातात. तर आपण सोबतच काय पाहत आहोत, हे किती वेटेज आहे. ओके, लोकसंख्या आणि गती, लोकसंख्या गतितत्व वीस मार्काचं वेटेज आहे, म्हणजे आपल्याला सर्वसाधारण वीस ते तीस मार्काचं ह्याचं वेटेज असणार आहे. तर पंचवीसला वीस मार्कासाठी विचारलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे या ठिकाणी सामाजिक स्थित्यंतराच्या समस्या. ठीक आहे, पुढचा जो चॅप्टर आहे तो आहे सामाजिक स्थित्यंतराच्या समस्या. म्हणजे यामध्ये समाजामध्ये काय होत असतं, या ठिकाणी स्थलांतर होतं, स्थित्यंतर होतं आणि त्यामुळं समाजावर होणारा परिणाम, विकासाची अरिष्ट, ओके, विस्थापन. आता जर व्यक्ती किंवा समुदाय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल किंवा या ठिकाणी स्थित्यंतर होत असेल, स्थलांतर होत असेल, ग्रामीण भागातून शहरी भागात असेल, तर मग शहरी भागाचं काय होतं, या ठिकाणी एक प्रकारचं कॉन्क्रिटीकरण होतं किंवा या ठिकाणी की जे झाडं आहेत किंवा पर्यावरण आहे तर ते त्याचा ऱ्हास मोठ्या प्रमाणात होत असतो. तर मग विकासाचे अरिष्ट, विस्थापन, पर्यावरणाचे प्रश्न निर्माण होतात, शाश्वत विकासाचे प्रश्न निर्माण होतात. नंतर दारिद्र्य, वंचित अवस्था व विषमता, त्यानंतर महिलावर हिंसाचार, त्यानंतर जातीय संघर्ष, त्यानंतर वांशिक संघर्ष, धर्म आधारित संघर्ष, धार्मिक पुनर्जीवन वाद जो आहे. ठीक आहे, त्यानंतर निरक्षरता व विषमता या बाबी आपल्याला इथं दिसतात. ठीक आहे, हे झालं सात. यामध्ये सामाजिक स्थित्यंतर आणि समस्या साधारण साठ मार्कासाठी इथं आपल्याला विचारलं जातं, साठ मार्काचं याचं वेटेज आहे. ओके, तर अशा पद्धतीनं सात चॅप्टर जे आहेत इथं आपल्याला आहेत. ए बी सी डीमध्ये आपण ते डिवाइड केलेलं आहे. त्याचबरोबर किती मार्कासाठी किती प्रश्न लिहायचे असतात, सोशोलॉजी समाजशास्त्रामध्ये पेपर वनमध्ये किती प्रश्न असतात, पेपर टूमध्ये किती प्रश्न असतात, त्याचबरोबर कसं वेटेज असतं, किती शब्दामध्ये ते प्रश्न लिहायचे असतात, याचासुद्धा व्हिडिओ आपण घेऊ घेऊन येणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर इतरही इतरही व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड करत आहोत. तर हे व्हिडिओ या ठिकाणी समाजशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्यांना समाजशास्त्र जॉईन करायचं आहे अशांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी आपण स्पेशल बॅच लॉन्च केलेली आहे सोशोलॉजी मराठी मीडियम, त्याचबरोबर इंग्लिश मीडियम. इंग्लिश मीडियमसाठी प्रियंका मॅडम आहेत, ज्यांचे लेक्चर्स यूट्यूबला त्याचबरोबर आपल्या ॲपला सुद्धा उपलब्ध आहेत. आणि माझ्याकडे मराठी मीडियम आहे, तर यामध्ये दोन्हीही Marathi as well as English दोन्हीही बॅचेसमध्ये तुम्हाला पी डी एफ नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर ही बॅच या ठिकाणी आपल्याला ॲपवरून डाउनलोड करता येते डाउनलोड करता येते आणि पन्नास टक्के ऑफ आहे. त्याचबरोबर लक्षवेध बॅच जे या ठिकाणी राज्यसेवा मेन्स जे देणार आहे दोन हजार पंचवीससाठी, त्याचबरोबर दोन हजार सव्वीसच्या मेन्सचं प्रिपरेशन करत आहेत किंवा त्यांचा टाईम म्हणजे मे सव्वीसवाल्याचा सुद्धा टाईम मेन्सचा आताच आहे आणि मेन्सवाल्याचा टाईम तो ऑलरेडी आहे. त्यामुळं या टाईममध्ये साधारण तीन महिन्यामध्ये आपल्याला हा सगळा सिलेबस जो G S paper one two three four cover करायचा आहे, ही बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या बॅचचे डेमो लेक्चर्स यूट्यूब त्याचबरोबर आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत. ही बॅचसुद्धा निश्चित जॉईन करा, अगदी माफक शुल्क आहे, तर या बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला एनरोल होता येईल. याचे डेमो लेक्चरसुद्धा जरूर पहा. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीचं ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरला डायरेक्शन अकॅडमी टाकलं तर या ठिकाणी येतं. आणि त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीचं काय आहे, टेलिग्राम चॅनल आहे, सोशोलॉजीचं स्पेशल टेलिग्राम चॅनल आहे, ते सुद्धा जॉईन करा. हा हे जे चॅनल आहे रेग्युलर चॅनल आहे, हे सुद्धा जॉईन करा, कारण तुम्हाला अपडेटसाठी महत्त्वाचं आहे. तर पेशन्सली तुम्ही सिलेबस ऐकलेला आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी की मार्क डिस्ट्रीब्युशन कसं असतं, किती मार्कासाठी लिहायचं असतं, हे आपण इथं पाहणार आहोत. ठीक आहे, तर बॅच लवकरात लवकर जॉईन करा, अभ्यासाला सुरुवात करा. Let's join sociology. Thank you.